जालना तालुक्यातील माळशेंद्रा-गोंदेगाव-बावणे पांगरी रस्ता दोन्ही राज्य महामार्गाला जोडण्याची पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे ग्रामस्थांची मागणी. विद्यार्थी व नागरिकांना दिलासा देण्यासाठी जिल्हा नियोजन बैठकीत मंजुरीची अपेक्षा. जालना तालुक्यातील मौजे माळशेंद्रा गोंदेगाव बावणे पांगरी हा रस्ता जालना देऊळगाव राजा आणि जालना भोकरदन या दोन्ही राजमहामार्गाला जोडावा अशी मागणी ग्रामस्थांनी पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आज दिनांक पंधरा शुक्रवार रोजी माळशेंद्रा येथील सरपंच विजय लहाने यांनी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना लेखी निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की सध्या हा रस्ता कोणत्याही महामार्गाला जोडलेला नसल्याने नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सदरील तीनही गाव माळशेंद्रा, गोंदेगाव आणि बावणे पांगरी ही जालना शहरालगत असून येथे लोकसंख्या लक्षणीय प्रमाणात आहे. रस्ता महामार्गाशी जोडल्यास दळणवळण, शिक्षण, आरोग्य आणि इतर मूलभूत गरजांसाठी ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठी सुविधा मिळेल. तसेच गावातून नियमित प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार असून हा निर्णय गावांच्या सर्वांगीण विकासाला चालना देईल, असे सरपंच विजय नामदेव लहाने यांनी सांगितले. आगामी जिल्हा नियोजन बैठकीत या कामास मंजुरी देऊन तात्काळ निधी उपलब्ध करण्याची ग्रामस्थांची मागणी आहे. ग्रामस्थांच्या मागणीला शासन आणि प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ उपाययोजना न केल्यास येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही सरपंच विजय लहाने यांनी दिला आहे.
आज आम्ही पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना, जिल्ह्याचे पालकमंत्री असल्या कारणाने आम्ही आज या ग्रामपंचायतच्या वतीने माळशेंद्रा आम्ही राज्य महामार्गाला आमचं माळशेंद्रा गाव जोडा यासाठी आम्ही अनेक दिवसापासून प्रयत्न करत आहे. पण आम्हाला असं वाटलं की बा पालकमंत्री जे आता या या नवीन पंकजा मुंडे आहे, या चांगलं काम करत आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी सुद्धा अतुल सावे बीजेपीचे पालकमंत्री होते, त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं. पण अद्याप हे आमचं गाव हे महामार्गाला जोडल्या गेलं नाही. म्हणजे माळशेंद्रा हे गाव आर्थिक ते शाळाची शिक्षणाची दळण हे बाकी लोकांना या जायची खूप मोठी अ, परेशानी होत आहे. त्यासाठी आमचं गाव हे महामार्गाला जोडा म्हणून आम्ही आता एस पी साहेबाला, डीवायएसपी साहेबाला विनंती करून आम्ही औरंगाबाद चौफुलीवर या ठिकाणी आम्ही आता निवेदन दिलेलं आहे ग्रामपंचायतच्या वतीने आणि आम्ही आता पाठपुरावा करणार आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे पालकमंत्र्यांनी की आम्ही येणाऱ्या डीपीडीसी मध्ये तुमचं काम मंजूर करून तुमचं गावाचं कामाचं नारळ फोडण्यासाठी मी स्वतः तिथे येईन.
आपला अ, मागणी जर पूर्ण झाला नाही तर पुढे
आम्ही आंदोलन करणार आहे मागे. आता खूप दिवसापासून आम्ही त्या ठिकाणावर वेदना भोगत आहे. आता आम्ही ते सहन करणार नाही. आम्ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे लोक, ग्रामीण भागातले लोक घेऊन चार गाव आहे त्या रस्त्यावर ते जोडण्याचं काम करत आहे आणि आम्ही तिथे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना व सरपंच माळशेंद्रा.